नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात होतं काय, सुरुवातीला आपल्याला दिसतं की प्रतिमा आणि सायली त्या मंदिराच्या बाहेर रांगेत उभे असतात. महिपत पूजा करत असतो, पण त्यावेळेस पुजारी बाबा म्हणतात की हार लागेल देवीला वाहण्यासाठी किंवा अर्पण करण्यासाठी. मग हार विसरला असतो गाडीमध्ये, म्हणून साक्षी आणि तो सचिन दोघे पायरी उतरतात आणि चुकून त्या साक्षी धक्का प्रतिमाला लागतो. प्रतिमाच्या हातातलं ताट खाली पडतं, कसं बसं सगळं ताट ते उचलतात आणि पुन्हा रांगेत लागतात. मग सायलीला येतो अर्जुनचा फोन, म्हणजे अर्जुनचा फोन पिकअप करण्यासाठी ती बाहेर साईडला येते. तोपर्यंत प्रतिमाला दिसतो महिपतचा चेहरा. ती लगेच सायलीला आवाज द्यायचा प्रयत्न करते, पण सायली फोनवर असते. तोपर्यंत पुढे जाते आणि डायरेक्ट महिपत समोर जाऊन तू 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 असं त्याला करावं लागतंय. आता हा काय करतो भाऊ, ते आरतीचं ते ज्योत असते ना, ती समोरून त्या डोळ्यासमोरून नेतो आणि ती प्रचंड ओरडत पुन्हा बेशुद्ध पडते. आणि ते बघून सायली धावत पळत येते आणि मग तिला मांडीवर घेते आणि महिपतला बोलते की महिपत तू काय केलंस. महिपत म्हणतो वहिनी मी काय नाही केलं हो, ह्याच पाहून बेशुद्ध पडल्या, तुम्ही ह्यांना सांभाळा, मला काय विचारतायत. मग ती तिच्या तेवढं पाळीवर मारते. तोपर्यंत अर्जुन येतो आणि त्यांना घरी घेऊन जातो. म्हणजे होतं काय, त्याआधी आता अर्जुनच्या सोबत काय झालं असं आपण ते बघूया मित्रांनो. अर्जुन त्या बाईकडे गेला असतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या बाईने सांगितलं असतं की त्या लहान बबलीच्या खांद्यावर एक जळण्याची खूण आहे आणि त्या बाईकडनं सुद्धा अर्जुनला महिपतचं नाव कळतं की एक माणूस मागे आला होता महिपत शेखर नावाचा आणि त्याने सुद्धा बबलीविषयी मला माहिती विचारली होती. मग आता अर्जुनला कळत नाही महिपतचा काय संबंध आणि सायलीच्या खांद्यावर तर जळण्याची खूण नाही आहे, मग हा फोटो कुणाचा आहे असं त्याला डाऊट येतो. पण त्याला उत्तर मिळतं. तो म्हणतो आता मधुभाऊ सांगू शकतील. तो लगेच हॉस्पिटलमध्ये जातो आणि मधुभाऊंना बोलतो की मधुभाऊ तुम्ही तब्येत ठीक नाही मला माहिती आहे, पण प्लीज मला मदत करा. हा फोटो दाखवत होतो मोबाईलमधून, हा फोटो सायलीचा आहे का सांगा मला. मात्र मधुभाऊ डोळे ब्लिंक नाही करत. मग तो विचारतो हा दुसऱ्या मुलीचा फोटो आहे का. मग मात्र मधुभाऊ डोळे मिटतात, म्हणजे त्याला उत्तर मिळतं. तो पुन्हा कन्फर्म करण्यासाठी विचारतो मधुभाऊ हा दुसऱ्या मुलीचा फोटो आहे का. मधुभाऊ पुन्हा डोळे ब्लिंक करतात. मग त्याला कळतं की आता हा सायलीचा फोटो नाही, पण नक्की फोटो कुणाचा अजून त्याला क्लिक नाही झालं मित्रांनो. तोपर्यंत चैतन्याचा फोन येतो, तो म्हणतो DNA report माझ्या हातामध्ये आहे, कुठेही सांग भेटायला. मग तो म्हणतो मधुभाऊ जिथे ॲडमिट आहे ना तिथे ये तू. मग तिथं तो येतो, चैतन्य येतो आणि अर्जुन रिपोर्ट बघून म्हणतो अरे रिपोर्ट तर निगेटिव्ह आहेत, मागे कसे पॉझिटिव्ह आले होते. मग त्याला डाऊट येतो ते रिपोर्ट कोणीतरी जाणून बुजून बदलले, ते सॅम्पल कोणीतरी जाणून बुजून बदलले होते. म्हणजे मित्रांनो तर त्याला संशय आलाय, पण त्या डोक्यात क्लिक नाही झालं की ती प्रिया असू शकते म्हणून. इकडे मात्र सुभेदारांच्या घरी अजूनही अस्मितेचा काही डोकं शांत होईना, तिला अजूनही सचिनवर डाऊटच आहे. ती लगेच तिकीट बुक करून दिल्ली जायच्या तयारीत असते आणि कल्पना तिची समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. मात्र होतील मात्र अस्मिता कुणाचंही ऐकत नाही. म्हणजे कल्पना म्हणते नाही नाही, मी आता सचिनला जाऊन भेटणार दिल्लीला, असं म्हणून तिथून ती निघून जाते. आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे मित्रांनो की प्रतिमा महिपतबद्दल काय सांगते ते, अर्जुनला त्या लहान बबलीबद्दल कळतं की नाही ते, आणि अस्मिता खरंच दिल्ली जाते की नाही ते. तुम्हाला काय वाटतं यातलं कुठलं उत्तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.